नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळचा निलाव आहेत शिरसगाव कांदा मार्केट. आता वाजलेत साडे अकरा, सॉरी पावणे अकरा. चला तर बघूया आजचे बाजारभाव. वार शुक्रवार, बघूया आजचे बाजारभाव. मीडियम गोल्ड आहेत बिस्किट कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता मालाची, गोल्टी मिक्स आहे. माऊली कांदे का भाव गेले?
अकरा सतरा सतरा
अकराशे सतरा. कुठला कांदा? बग्गाव. अकराशे सतरा रुपये गेलेत. क्वालिटी बघू शकता मालाची, साठ ते पासष्ट साईज आहेत कलरमध्ये.
वांदे केले बरं का.
क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव गेले कांदे आज?
एक हजार चौवेचाळीस.
अकराशे चौवेचाळीस रुपये गेले. अकराशे चौवेचाळीस रुपये.
वीरगाव.
कुठला आहे कांदा? वीरगाव. वीरगाव वीरगावहून आले दादा. एक नंबर गोल्ट आहे तिथं, गोल्टी मिक्स आहे कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा कांदे का भाव गेले?
बाराशे एक रुपये.
बाराशे एक. बाराशे एक रुपये गेलेले आहे मित्रांनो. कांदा कुठला आहे?
वीरगाव.
वीरगाव. बाराशे एक रुपये. कोणतं आहे बियाणं? बियाणं कोणतं आहे बियाणं?
समृद्धी.
स्वरा समृद्धी. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो, चोपड्यामध्ये. चोपडा चोपडा काय भाव गेला? चोपडा काय भाव गेला? ट्रॅक्टर मधला माल आहे चोपडा कांदा. चोपडा कांदा काय भाव गेला?
हा
चोपडा कांदा काय भाव गेला?
साडेचारशे.
साडेचारशे.
एक हजार बावन्न.
एक हजार बावन्न. एक हजार बावन्न रुपये गेले. क्वालिटी बघू शकता मालाची. एक हजार बावन्न रुपये. मीडियम गोल्ड आहेत. दादा कांदे का भाव गेले? का दादा?
साडे अकरा.
गोल्ड आहेत डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो. दादा कांदे का भाव गेले?
साडे अकराशे रुपये.
साडे अकराशे. कुठला कांदा?
कासली.
कासली. साडे अकराशे रुपये गेले मित्रांनो कांदा. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता. पटकन ट्रॅक्टर मधला माल आहे, गोल्टी मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. मॅडम गोल्ड आहे. काय भाव गेले?
अकराशे सत्तर.
अकरा सत्तर. अकराशे सत्तर रुपये गेले. का गोल्टी आहे, एक नंबर क्वालिटीची गोल्टी, बिस्किट कलर मध्ये. गोल्टा मिक्स आहे त्याच्यामध्ये, गोल्टीमध्ये. गोल्ड एक गोल्टी का भाव गेली?
एक हजार रुपये.
एक हजार. एक हजार रुपये गेलेले मित्रांनो. मीडियम गोल्ड आहेत कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता. कांदे का भाव गेले?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये. कुठला कांदा?
वैजापूर.
वैजापूर. अकराशे. मीडियम गोल्ड आहे.
क्वालिटी बघू शकता कलरमध्ये. दादा, कांदे का भाव गेले? एक हजार साठ. एक हजार साठ रुपये गेले. एक हजार साठ. मिडियम गोल्ड आहेत. क्वालिटी बघू शकता गोल्ट्याची. कांदे का भाव गेले दादा? मामा, कांदे का भाव गेले? हा, बाराशे. बाराशे रुपये गेले. कुठला कांदा?
भडगाव.
बग्गाव.
अकराशे अठ्ठेचाळीस.
अकराशे अठ्ठेचाळीस रुपये गेले. कलर मध्ये गोल्टा माल, डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव गेले?
कांदे अकराशे साठ.
अकराशे साठ.
हम्म.
अकराशे साठ रुपये गेले. अकराशे साठ. कुठला कांदा कुठला आहे?
वैजापूर.
वैजापूर. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो, ट्रॅक्टर मधला. दादा, कांदे का भाव गेले? बाराशे. बिस्किट कलर मध्ये मॅडम गोल्टा बाराशे रुपये गेलेले आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले?
एक हजार साठ.
एक हजार साठ रुपये. मॅडम गोल्ट आहेत, गोल्टी मिक्स आहे. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो. एक हजार साठ रुपये. एक हजार साठ रुपये गेले. बिस्किट कलर मध्ये साठ ते पासष्ट साईज आहेत. आपले काय गेले भाव?
अकराशे.
अकराशे. मॅडम गोल्ड आहेत कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले? अकराशे पंच्याऐंशी. कुठला कांदा? आपेगाव. अकराशे पंच्याऐंशी रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता.
तिकडे काय कांद्याच्या गाड्या चालवायच्या, इकडे काय?
मीडियम गोल्ड आहेत. हे का भाव गेले? एक हजार शहात्तर. एक हजार शहात्तर रुपये गेले. क्वालिटी बघू शकता. एक हजार शहात्तर रुपये. गोल्टी मिक्स आहे, मीडियम गोल्टा. हे काय भाव गेले दादा?
एक हजार.
एक हजार. गोल्टी एक नंबर क्वालिटीची गोल्टी आहे बिस्किट कलर मध्ये. गोल्टी बघू शकता. गोल्टी का भाव गेली?
काय साडेसातशे गेले
ही आपली काय गेली?
हे आपले एक हजार पस्तीस.
एक हजार पस्तीस. एक हजार पस्तीस रुपये गेलेली मित्रांनो गोल्टी बिस्किट कलर मध्ये. गोल्टीची क्वालिटी बघू शकता. गोल्टी कुठली? कुठली गोल्टी?
शेटे वस्ती.
शेटेवस्ती बग्गा. मिडियम गोल्ट आहेत कलर मध्ये. कलर आहेत मालाला चमक आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव गेले? बाराशे बावीस. बाराशे बावीस. टोकन दाखवा ना. बाराशे बावीस रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे? हा, सुरळा. बाराशे बावीस रुपये गेलेले. ट्रॅक्टर मारला माल आहे मित्रांनो. पासष्ट ते सत्तर साईज आहेत.
क्वालिटी बघू शकता मालाची. आप्पा, कांदे का भाव गेले?
बाराशे दहा.
बाराशे दहा. कुठला कांदा?
नांदगाव.
नांदगाव, चांडगाव. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
येलोरा.
येलोरच बियाणं आहे. बाराशे दहा रुपये गेलेलं आहे मित्रांनो. ट्रॅक्टरमधला माल आहे. बाराशे दहा रुपये. बाराशे एकसष्ट. बाराशे एकसष्ट रुपये झाले. पंचावन्न, साठ ते पासष्ट साईज आहेत. ट्रॅक्टरमधलाच माल आहे. बाराशे एकसष्ट. कुठला कांदा? कुठला आहे? पानव. बाराशे एकसष्ट रुपये गेला. साठ ते पासष्ट साईज आहेत.
हो, चांगली साईज.
कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. हे का भाव गेले? बाराशे. कुठला कांदा? कुठला आहे? सांडगाव. कोण बियाणं कोणतं आहे?
या ना.
बाराशे रुपये गेलेलं आहे. बियाणं कोणतं आहे? गजानन. पासष्ट ते सत्तर साईज आहेत. क्वालिटी बघू शकता कलरमध्ये. हे का भाव गेले?
अकराशे एक्केचाळीस.
अकराशे एक्केचाळीस. अकराशे एक्केचाळीस रुपये गेलेलं आहे. कुठला आहे कांदा? कुठला आहे? चांडगाव. अकराशे एक्केचाळीस रुपये. सुपर माल आहेत. पासष्ट ते सत्तर साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. का भाव गेले?
बारा साठ.
बाराशे साठ. साठ. कुठला कांदा? कुठला आहे?
चांडगाव.
वैजापूर चांडगाव.
वैजापूर, चांडगाव. कोणतं आहे बियाणं?
गजानन.
गजाननचं बियाणं आहे. नाव काय म्हटले?
प्रदीप जाधव, चांडगाव.
दादा चांडगाव आलेत. बाराशे साठ रुपये. टोकन दाखवा ना, भावपट्टी. बाराशे साठ रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता मालाची. सॉरी, बाराशे नऊ रुपये गेलेले आहेत. बाराशे नऊ रुपये.
एक टाकू पडून मामा.
एक टोकन फाडून टाका. ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. मॅडम गोल्ट आहेत. दादा, कांदे का भाव गेले? हा, अकराशे पंचावन्न. अकराशे पंचावन्न रुपये गेलं. कुठला कांदा? कुठला आहे? सांडगाव. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. पंचावन्न ते साठ साईज आहे. पंचावन्न ते साठ साईज आहे. का भाव गेले कांदे?
सव्वा बाराशे.
भाव का गेले?
सव्वा बाराशे.
सव्वा बाराशे. सव्वा बाराशे रुपये गेलेले. बाराशे पंचवीस रुपये. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. बिस्किट कलरमध्ये. हे का भाव झाले कांदे? का भाव गेले?
अकरा पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर. अकराशे पंच्याहत्तर रुपये गेलेले आहेत. कुठला कांदा? अकराशे पंच्याहत्तर रुपये. कांदा कुठला आहे?
शिवराईचा आहे, शिवराईचा. कापूस आडवा.
कापूस वाडगाव.